नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आ, जसं की तुम्ही आधीचे व्हिडिओ बघत आहात आणि आत्ता सध्या आई पप्पा आलेले आहेत. आत्ता जिथं मी उभी आहे तिथे तुम्हाला खूप छान असं malmo लिहिलेलं दि दिसत असेल. तर इथे युरोव्हिजन सुरू होतं मागच्या आठवड्यामध्ये, त्यामुळेच खूप छान असं सगळीकडे डेकोरेट केलेलं दिसत आहे. सगळीकडे खूप छान छान असे बॅनर आणि हे लावलेले दिसत आहेत. आणि आज अमितचा वाढदिवस आहे, रविवार आहे, तर म्हणूनच आम्ही एक प्लॅन केलेला आहे. तर एम्पोरिया मॉलमध्ये आम्ही आत्ता जाणार आहोत आणि तुम्हालाही दाखवते की काय काय पुढं आम्ही करणार आहोत ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आई पप्पा मी कार्तिक आम्ही आलेलो आहोत आणि आम्ही त्यांनी वरद थोड्याच वेळात येतील, तर मी भेटवते आता आई पप्पांना पण. ते इकडे आहेत आई पप्पा तयार झालेले आणि आता ऑलमोस्ट सकाळचे साडे अकरा बारा वाजलेले आहेत. आणि आजचा आमचा जो प्लॅन आहे तो इथे एम्पोरिया मॉलमध्ये फिरायचा आणि अजून पण काही आहे तर तेच मी तुम्हाला दाखवणार आहे आता.
मे महिन्याच्या सुरुवातीच्या फर्स्ट वीकमध्ये इथे युरोव्हिजन कॉन्टेस्ट झालेला, युरोव्हिजन ट्वेंटी ट्वेंटी फोर. हा युरोव्हिजन जो आहे तो कॉन्टेस्ट दरवर्षी होत असतो, वेगवेगळ्या कंट्रीजमध्ये हा होत असतो. आणि यावर्षी खूप छान गोष्ट म्हणजे माल्मोमध्येच हा कॉन्टेस्ट होता आणि त्याच्यासाठी म्हणून ऑलमोस्ट थर्टी सेवन कंट्रीजनी पार्टिसिपेट केलेलं होतं. त्यामुळे भरपूर गर्दी होती मागच्या आठवड्यामध्ये ह्याच भागामध्ये. आणि आज रविवार असतो, तर रविवारी वरदचा सकाळीच क्लास असतो टेबल टेनिसचा आणि म्हणूनच अमित त्याला घेऊन गेलेले त्याच्या क्लाससाठी म्हणून. आणि आत्ता ते देखील आलेले आहेत. सो आता आम्ही इथे एम्पोरिया हा मॉल आहे याच्यामध्ये जाणार आहोत.
आणि आता आम्हाला जॉईन झालेले आहेत वरद आणि अमित. आणि अमितचा वाढदिवस आहे म्हणूनच आम्ही इकडे आलेलो आहोत. आणि आता काय करणार आहोत ते पण दाखवतोच थोड्या वेळात.
आणि घराजवळचाच हा मॉल आहे, तर आज आईपप्पांना आम्ही हा मॉल दाखवत आहोत. आणि त्याचबरोबर अजून एक गोष्ट म्हणजे इथेच फूड प्लॅटर फूड सेक्शन आहे. सो एम्पोरिया मॉलच्या ज्या फूड सेक्शनमध्ये आज आम्ही लंच एन्जॉय करणार आहोत आणि ते लंच पण बरंचसं डिफरंट असणार आहे, तर ते देखील मी तुम्हाला पुढे दाखवते.
आणि आता आम्ही आलेलो आहोत एम्पोरिया मॉलमधल्या फूड सेक्शनमध्ये. सो इथे मॅक्सचं बर्गर आम्ही ट्राय करणार आहोत आणि अजून एक आहे जे की प्लॅटरसारखं येतं, सो ते ट्राय करणार आहोत. सो हाच आहे आजचा आमचा लंचचा प्लॅन आणि आई पप्पा पहिल्यांदाच बर्गर ट्राय करणार आहेत.
आज आता बर्गर खाऊन बघायचं आहे पहिल्यांदा. इंडियात तर कधी खाल्लं नाही आहे, पण आता इथं ट्राय करायचं आहे.
पहिल्यांदा. हा ना,
ते हे मंदिरात दर्शन काय आहे?
Correct correct.
Worth you need respect all.
Thank.
Tissue as usual नाही आणले का?
हा समहाऊ. आणि हे तर काय, हे फलाफल रॅपमध्ये जे बॉल्स असतात.
भारी आहे.
आवडलं का? बर्गर पण घ्या ना.
ती मिरची पण ट्राय करा, ही बिलकुल तिखट नसते मिरची.
काय?
घ्या ना मग, चालू करा ना. टेस्ट करू द्या. म्हणजे छोटे टोमॅटो, छोटे बटाटे सगळे वेगळे. ते पूर्ण व्हेजिटेबल प्लॅटर होते सगळं.
अरे हा काय आहे, टिश्यूच तर.
हा घे, इथून घे. हे घे इकडे.
आणि त्यानंतर इथूनच आम्ही जाणार आहोत बसनी एका पार्कमध्ये, जे की बऱ्यापैकी जवळ अंतरावर आहे आणि बघण्यासारखं आहे. सो म्हणून आम्ही विचार केला की तिथे जाऊ, थो क्लायमेट छान आहे, सो थो थोडा वेळ तिथे स्पेंड करूत म्हणून.
ना किती सुंदर आहेत बघ ना फुलं.
आणि एम्पोरिया मॉलमधून आत्ता आम्ही आलेलो आहोत इथे असलेल्या जवळच्या एका गार्डनमध्ये. या गार्डनचं नाव आहे कुंग्सपार्कन आणि खूप मोठं असं हे गार्डन आहे आणि इथे मस्त असे आता समर सीझन सुरू होत आहे, सुरू झालेला आहे ऑलमोस्ट. आणि म्हणूनच खूप मस्त वेगवेगळ्या रंगाची फुलं दिसतात आपल्याला. आणि म्हणूनच आम्ही विचार केला की आत्ता इतकं छान ऊन आहे तर थोडा वेळ इथं स्पेंड करूत आणि छान फोटोज वगैरे क्लिक करूत आणि मग नंतर घरी जाऊत. म्हणूनच आम्ही इथे थोडा टाईम स्पेंड करत आहोत. आजचं वातावरण पण खूप मस्त आहे आणि त्याचबरोबर इथे आहेत ही खूप सुंदर अशी फुलं आणि म्हणूनच इथे फोटो काढणं सुरू आहे. पूर्ण खूप सुंदर अशी हिरवळ आहे आणि हे जे आहेत सुंदर अशी फुलं आणि वास पण एकदम छान येत आहे ना, खूप मस्त वास येते. येस. हे कशाचं झाड आहे? मिरच्या आहे काय ह्याला?
फुलं आहेत,
नाही, हे
फुलं आहेत, फुलं लाल.
लाल फुलं नाहीये. त्याच्यात काय झालं? हे काहीतरी वेगळंच दिसतंय हे.
हो हो, लेक पण आहे तिथं मध्ये. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासोबत अजून एक गोष्ट शेअर करणार आहे, ती म्हणजे जेव्हा आपण कोणी भारतीय आपण युरोपमध्ये येतो किंवा आपले पॅरेंट्स युरोपमध्ये येतात त्यावेळेस आपल्याला इथे काय काय ऑप्शन्स अवेलेबल असतात खाण्याचे, त्याच्यामध्ये व्हेज नॉनव्हेज कोणते प्रकार अवेलेबल असतात हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर जसं की तुम्ही बघितलं, आई पप्पा आलेले आहेत आणि आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी फिरत आहोत. सो म्हणून माझ्या मनात विचार आला की मी तुमच्यासोबत हे देखील शेअर करते, कारण त्यांना देखील आम्हाला प्रश्न पडतो की आम्ही बाहेर कुठं घेऊन जाऊ आणि त्यावेळेस कोणते ऑप्शन्स अवेलेबल असतील जे की त्यांना आवडू शकतील, म्हणून आम्ही देखील तोच प्रयत्न करत असतो. आणि तुम्ही जसं आधीच्या व्हिडिओमधून बघितलेलं आहे की इथे घरामध्ये म्हटलं तर सगळी इंडियन ग्रोसरी ही तुम्हाला इथे मिळत असते, इंडियन भाज्या मिळतात आणि त्यामुळे घरामध्ये आपण जसं आपण भारतामध्ये स्वयंपाक बनवतो तसाच सगळा स्वयंपाक बनवून एन्जॉय करू शकतो आणि तेच आम्ही देखील करत असतो. परंतु जेव्हा आपण बाहेर पडतो त्यावेळेस इथे कुठले कुठले ऑप्शन्स अवेलेबल असतात ते आत्ता मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मी स्पेसिफिकली बोलेल ते म्हणजे स्वीडनबद्दल, कारण मी आत्ता राहते स्वीडनमध्ये आणि त्यामध्येही वेगवेगळ्या सिटी वाईज वेगवेगळे ऑप्शन्स डिफर होऊ शकतात. जसं की आता आम्ही ज्या सिटीमध्ये आहोत तिथे किती ऑप्शन्स अवेलेबल आहेत त्याच्या कम्पेअरमध्ये जर तुम्ही कॅपिटलमध्ये असतात तर तिथे थोडे मे बी जास्त ऑप्शन्स अवेलेबल असू शकतात. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे व्हेज ऑप्शन्स हे थोडेसे कमी असतात available compare to non veg options. Non veg options बऱ्यापैकी जास्त असतात आणि आम्ही व्हेजिटेरियन आहोत त्यामुळे थोडंसं अजून ट्रिकी होतं जेव्हा की तुम्ही बाहेर पडता त्यावेळेस.
आणि अ, इथे असं पण होतं की जेव्हा तुम्ही बाहेर पडता तर म्हणजे सगळ्यात आधी तर आपल्याला प्रश्न पडतो की बाहेर गेल्याच्यानंतर खायचं काय? तर जनरली तुमच्याकडे दोन ऑप्शन्स असतात. एक तर तुम्ही स्वतः घरी येऊन कॅरी करू शकता किंवा मग बाहेर गेल्याच्या नंतर सुद्धा <clears throat> एक तर तुम्ही बाहेरचं जेवण पण घेऊ शकता. पण जसं आता इथलं आम्ही malmoमधलं म्हणू किंवा Swedenमधलं म्हणू, इथे काही इंडियन रेस्टॉरंट्स आहेत, तुम्हाला तिथून जेवण तुम्हाला मिळतं. प्लस इथे काही साऊथ इंडियन रेस्टॉरंट्स पण आहेत, जिथे तुम्हाला जर साऊथ इंडियन खायची इच्छा असेल तर तुम्हाला ते पण फूड मिळतंच इथे ते. पण आणि तसंच म्हणायचं झालं तर बऱ्याचदा असं होतं की तुम्हाला वेळ कमी असतो, कारण तुम्हाला बघायच्या गोष्टी भरपूर असतात, तेव्हा काही काही गोष्टी तुम्हाला हँडी पाहिजे असतात. तर इथे एक फलाफल रॅप म्हणून पण इथे हा प्रकार असतो, जो की एक टॉर्टिलाचा एक प्रकार असतो, जी एक आपल्याला म्हणू शकतो की मैद्याची पोळी असते तशी, त्यामध्ये खूप साऱ्या भाज्या आहेत, सलाड असतात, त्यामध्ये तुमचे बॉल्स असतात सगळे आणि वेगवेगळे टॉपिंग्स वगैरे असतात. तर त्याचा रॅप करून तुम्ही जर घेतला तर तो एक चांगला एक फिलिंग ऑप्शन होतो, ते तुम्ही अगदी घेऊन बाहेर हँडी फिरता फिरता खाऊ शकतात. आणि त्याच्यासोबतच बघायला गेलं तर इथे आपल्याकडे जे भारतात मिळतात तसे बऱ्यापैकी इथे स्वीट्स ऑप्शन पण अवेलेबल असतात. जसं की तुमचे गुलाबजामुन घ्या, लाडू घ्या बेसनाचे म्हणा, बुंदीचे, डेझर्ट्समध्ये कुल्फी वगैरे हे सगळे प्रकार तिथे भरपूर तुम्हाला मिळू शकतात. त्यामुळे तुम्ही चालता फिरता हे पण ऑप्शन तुम्ही सोबत कॅरी पण करू शकता अगदी.
त्यानंतर दुसरी एक गोष्ट आहे जे की युरोपियन फूड म्हटलं तर कुठलं मिळतं इथे, तर ते मी तुम्हाला आत्ता सांगेल. तर सगळ्यात पहिले तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की पिझ्झा, पास्ता, बर्गर हे ऑप्शन्स इकडे भरपूर सारे अवेलेबल असतात. त्यामध्येही बरेचसे वेगवेगळे ब्रँड्स आहेत जिथले खूप फेमस असे आहेत म्हटलं तर, किंवा लोकल शॉपमध्ये म्हटलं, जेव्हा केव्हा आपण बाहेर फिरत असतो त्यावेळेस कुठल्याही लोकल शॉपमध्ये देखील तुम्हाला हे ऑप्शन्स मिळतात. परंतु अजून एक गोष्ट मी इथे सांगेल ती म्हणजे जसं की आपण भारतामध्ये जे आपलं सँडविच आपण खातो ते बऱ्यापैकी टेस्टी असतं, तेवढं टेस्टी इथे मिळेल असं नाही, कारण का इथे तेवढे स्पायसेस वगैरे वापरलेले नसतात, त्यामुळे थोडीशी टेस्ट डिफर नक्कीच होते इथे. बर्गर म्हणा किंवा पास्ता म्हणा तर थोडीफार टेस्ट डिफरंट असते. अजून एक दुसरा ऑप्शन्स जो इथे खूप चांगला प्रेफर केला जातो, सगळ्या लोकांना इथल्या खूप आवडतो, तो म्हणजे सलाड्स. बरेच वेगवेगळ्या प्रकारचे सलाड्स तुम्हाला इथे दिसतात आणि खरं सांगायचं झालं तर वन्स अ वाईल तुम्ही हे खरंच खूप एन्जॉय करता.
हम्म.
टेस्टी असतात हे सलाड्स, वेगवेगळे सॉसेस वापरले असतात, रॉ व्हेजिटेबल्स असतात, फ्रूट्स असतात, खूप सारे ऑप्शन्स असतात ह्याच्यामध्ये देखील. त्याचबरोबर ड्रिंक्स पण इथे भरपूर सारे वेगवेगळे मिळतात ह्याच्यासोबत, जे की सॉफ्ट ड्रिंक तुम्ही घेऊ शकता ह्याच्यासोबत, कारण इथल्या लोकांना ते देखील खूप आवडतं प्रेफर करणं. तर हा झाला दुसरा एक ऑप्शन.
आणि त्याच्यासोबतच काही काही रेस्टॉरंट्समध्ये तुम्हाला इंडियन चाट पण मिळू शकतं. तर तुम्हाला संध्याकाळी फिरताना खायची इच्छा झाली तर काही काही रेस्टॉरंट्स तुम्हाला वडापाव, पाणीपुरी असे हे जे चाट आयटम आहेत आपले शेवपुरी, हे पण अ, तुम्हाला अवेलेबल होऊ शकतात. तुम्हाला फक्त विचारायला लागतं जाऊन तिथे की तुमच्याकडे चाट आयटम्स आहेत का, आणि स्पेसिफिकली हे इंडियन रेस्टॉरंटमध्ये तुम्हाला नक्कीच मिळतील अगदी.
फक्त एक गोष्ट आपण इथं खूप जास्त मिस करतो ती म्हणजे जसं की आपण भारतामध्ये बाहेर पडलो की आपल्याला खूप सारे चाटचे ऑप्शन्स अवेलेबल असतात, तसं मात्र इथे आपल्याला एन्जॉय करता येत नाही.
रोड साईड बेसिकली नसतं, तुम्हाला ते रेस्टॉरंटमध्ये जाऊन खावं लागतं.
हां, एक्झॅक्टली. आणि त्यातही ऑप्शन्स आपल्याकडे जितके असतात तेवढे नसतात, पण ठीक आहे, तुम्ही तुम्हाला थोडेफार ऑप्शन्स नक्कीच मिळतात. आणि अजून एक ऑप्शन आहे जो की आहे प्लॅटर.
हम्म.
तर तो एक ऑप्शन इथे युरोपियन फूडमध्ये असतो.
सो बेसिकली जसं मी आता सांगितलं की फलाफल रॅप हा जो एक प्रकार आहे, ह्याच्यामध्ये कसं असतं की तुमच्या रॅपमध्ये सगळं इन्क्लुडेड असतं. प्लॅटर हा थोडासा त्या- त्याचाच एक प्रकार आहे, पण थोडासा लार्ज लेवलचा, आणि आपण म्हणू शकतो की अशी मोठी थाळी ज्याच्यामध्ये तुमचं ऑप्शन्स तुम्हाला म्हणजे ग्रीन सलाडचे ऑप्शन्स असतील, सेम जे फलाफलचे बॉल्स असतात ते पण त्याच्यामध्ये इन्क्लुडेड असतात. राईस हा एक प्रकार असतो त्याच्यामध्ये, किंवा तुम्ही पाहिजे इथे बुलगूर म्हणून एक प्रकार मिळतो जो की आपला दलियासारखाच प्रकार असतो. तर हे सगळे कंबाईंड असतं. वेगवेगळे हमूस म्हणून एक पीस, आपलं जे चिक पीस असतं त्याचे सॉसेजेस पण मिळतात. तर असं एक छान फिलिंग आयटम असतो तो, तुम्ही ते पण ट्राय करू शकता.
तर फलाफल बॉल्स म्हणजे बेसिकली छोले जे असतात आपले ते छोले आणि पार्सलिका म्हणून इथे कोथिंबीर सारखंच असतं, ग्रीन मध्ये मिळतं, ग्रीन आपले लेफी व्हेजिटेबल्समध्ये त्याचं बनवलेलं असतं, जे की बॉल्स खरंच खूप टेस्टी असतात आणि आपण व्हेजिटेरियन लोक मला असं वाटतं खूप छान एन्जॉय करू शकतो. जसं की दलिया जे आत्ता सांगितलं तो सुद्धा एक प्रकार आहे की जो बऱ्यापैकी टेस्टी असतो इथे, इथे त्याला बुलगुर असं म्हटलं जातं. तर हेच आहेत काही ऑप्शन्स जे की जर तुम्ही भारतातून कुठल्या युरोपियन देशामध्ये येत असाल तर हे ऑप्शन्स तुम्हाला नक्कीच दिसतील.
सोबत. आणि शेवटी इथे आईस्क्रीमच्या पण भरपूर साऱ्या व्हरायटीज अवेलेबल असतात, तर तुम्ही ते पण ट्राय करू शकता.
आणि हो, अजून एक गोष्ट जी सांगायला नक्कीच विसरणार नाही ती म्हणजे इथे वेगवेगळ्या प्रकारचे बन मिळतात. बरेच ते त्यातले देखील बन खरंच खूप टेस्टी असतात. सो तो पण एक ऑप्शन आहे की जेव्हा तुम्ही युरोपमध्ये येतात त्यावेळेस तुम्ही ट्राय करू शकता. तर त्याच्यामध्ये इथे जे मिळतात त्याच्यामध्ये सिनामन बन, त्यानंतर कार्डमन बन, तर हे आपल्याला म्हणजे ओळखीचे फ्लेवर आहेत, आपण खात असतो आपल्या नेहमीच्या जेवणामध्ये, त्यामुळे हे बन देखील खूप टेस्टी असतात.
आणि तसं बघायला गेलं तर जेव्हा आपण बाहेर पडतो, ठीक आहे, आपल्याला आपल्या नेहमीच्या सवयीमुळे ह्या वस्तू लागतातच लागतात. पण जेव्हा आपण एखादी नवीन जागा किंवा एखादा नवीन देश बघायला जातो, डेफिनेटली तिथलं लोकल कुझिन पण ट्राय केलंच पाहिजे एकदा.
बरोबर. तर हेच सगळं होतं जे मला तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमधून शेअर करायचं होतं, कारण मला देखील बऱ्याचदा हे प्रश्न आलेले आहेत की इथे इंडियन फूड मिळतं का किंवा बाकीचं जर फूड म्हटलं तर कोणतं कोणतं इथे मिळू शकतं आणि आपण बाहेर फिरताना खास करून कुठलं कुठलं फूड नक्की घेऊ शकतो व्हेज नॉनव्हेजमध्ये. नॉनव्हेजमध्ये मी जसं म्हणलं तसं आम्ही व्हेजिटेरियन आहोत, त्यामुळे मी आता तुम्हाला ते ऑप्शन्स नाही सांगितले, परंतु नॉनव्हेजमध्ये पण बऱ्यापैकी इथे ऑप्शन्स आहेत, त्यामुळे तुम्ही जर नॉन व्हेजिटेरियन असाल तर नक्कीच तुम्ही ते एन्जॉय करू शकता.
आहेत, भरपूर आहेत.
तर हेच होतं जे मला तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमधून शेअर करायचं होतं. I hope तुम्हाला हे सगळं इन्फॉर्मेशन आवडली असेल. तर चला आता आम्ही काय काय स्वयंपाक बनवलेला आहे आज आमच्या वाढदिवसानिमित्त ते देखील मी तुम्हाला दाखवते आता.
तर इथे आहे पनीर कढाई, त्याचबरोबर पोळ्या, जिरा राईस, दाल तडका आणि हो त्याच्यासोबतच सध्या उन्हाळा सुरू आहे इथे, आता आंबा हा असलाच पाहिजे आणि म्हणूनच इथे आंबा पण आहे आम्हाला मिळाला आहे. तर तर असं सगळं मस्त असं जेवण आम्ही बनवलेलं आहे, तर हे एन्जॉय करूत. आणि त्याआधी आम्ही करणार आहोत वाढदिवस आहे तर ओवाळून घेऊ, तर हेच सगळं असणार आहे अमितच्या वाढदिवसाचं असं सेलिब्रेशन. त्यानंतर आई आणि मी साडी घालून छान तयार झालो आणि ओवाळून घेतलं आणि मग आम्ही आस्वाद घेतला तो छान अशा जेवणाचा. आणि हाच होता माझा आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला हा व्हिडिओ बघायला आवडला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत देखील नक्की शेअर करा व्हिडिओज. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूत एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.